आजच्या आपल्या पौराणिक कथेचं नाव आहे समुद्र मंथन. एकदा काय होतं, दुर्वास ऋषी रस्त्याने चाललेले असतात. समोरून इंद्र हत्तीवर बसून आलेला. दोघांची भेट होती आणि जाता जाता दुर्वास ऋषी आपल्या गळ्यातील माळ काढतात आणि इंद्राला भेट करतात. इंद्राला ती माळ आवडत नाही. इंद्र देवांचा राजा, वैभव संपन्न, त्याला ती माळ तुच्छ वाटती. तो काय करतो, ती माळ हत्तीच्या सोंडेवर फेकतो. हत्तीच्या सोंडेवरून ती खाली जमिनीवर पडते. जमिनीवर पडल्यानंतर त्यावर पाय देऊन हत्ती तसाच पुढं जातो. थोड्या वेळाने काय होतं, दुर्वास ऋषी पुन्हा त्या रस्त्याने माघारी येत असतात. त्यांना रस्त्यात दिसतं का माळ पडलेली आहे आणि हत्तीने ती पायदळी तुडवलेली आहे. दुर्वास अगोदरच तापट ऋषी, कोपिष्ट ऋषी, त्यांचा क्रोध वाढतो आणि ते इंद्राला शाप देतात का तुझी संपत्ती आत्ताच्या आत्ता समुद्रात बुडून जाईल. होतं तसंच इंद्राची सगळी संपत्ती समुद्रात पडते. इकडं राक्षसांना समजतं का देवांची शक्ती नाश पावलेली आहे. आणि मग राक्षस काय करतात, स्वर्गावर स्वारी करतात आणि इंद्राचा आणि देवांचा पराभव करतात. सगळे देव पळून जातात ब्रह्मदेवाकडं आणि म्हणतात काहीतरी हिच्या उपाय काढा. ब्रह्मदेव म्हणतात आपण काय करू, विष्णूकडं जाऊ. सगळे विष्णूकडं जातात. विष्णूला झालेला प्रकार सांगतात. विष्णू म्हणतो आपण काय करू, समुद्र मंथन करू. हां, त्यातून संपत्ती तर येईलच, त्या समुद्रात अमृतसुद्धा आहे, परंतु अडचण अशी आहे, हे काढण्यासाठी समुद्र मंथन करायला लागेल आणि समुद्र मंथनाला राक्षसांची सुद्धा मदत घ्यावी लागेल, त्याच्याशिवाय फक्त देवांच्याने हे शक्य नाही. आणि मग ते सांगतात विष्णू का तुम्ही काय करायचं, राक्षसांकडे जायचं बली राजा, आणि त्याला सांगायचं का हे अमृताचं आपण काय करू, राक्षसांनाही वाटू आणि देवालाही वाटू. हे सगळे बळीकडे जातात. बळीलाही कल्पना सांगतात, बळीला सुद्धा ते मान्य होतं आणि मग समुद्र मंथन करायचं ठरवतात. मंथन म्हणजे घुसळणे. हां, जसं आपण दही घुसळतो लोणी काढण्यासाठी, दही एका माठात ठेवलं जातं. पूर्वीच्या काळी लाकडाची मोठी रवी असायची. हां, रवी काय हाताने घुसळता नाही यायची, मग दोरी घेऊन दोरीच्या साह्याने लाकडाची रवीने दही घुसळलं जायचं. तसं आता समुद्र घुसळायचं म्हणजे समुद्राचं मंथन करायचे. समुद्र खूप मोठा, मग रवीसुद्धा तेवढीच मोठी पाहिजे. आणि मग मंदार पर्वताची रवी करायची ठरवतात. आणि मंदार पर्वत हा खूप उंच, जेवढा उंच तेवढा तो खाली जमिनीसुद्धा. मग विष्णू काय करतो, शेषाला सांगतो हा मंदार पर्वत काय कर, आम्हाला बाजूला काढून दे. हां, तुम्हाला माहिती आहे शेषाच्या माथ्यावर डोक्यावर पृथ्वी तोललेली. आणि मग शेष काय करतो, हा मंदार पर्वत काढून देतो. हा मंदार पर्वत समुद्राच्या काठी आणून ठेवतात. आता समुद्र मंथनासाठी दोरी कशाची करायची ठरवतात का जो वासुकी साप आहे, या वासुकी सापाची काय करू आपण, या समुद्र मंथनासाठी दोरी म्हणून उपयोग करू. मग वासुकी सापाची दोरी करतात आणि हा पर्वत मंदार पर्वत समुद्रात ठेवतात. परंतु काय होतं, हा समुद्रात बुडायला लागतो पर्वत. मग विष्णू काय करतो, कासवाचा अवतार घेतो आणि समुद्राच्या तळाशी त्या मंदार पर्वताच्या खाली जाऊन विशाल रूप कासवाचं घेतो आणि तो मंदार पर्वत आपल्या पाठीवर तोलून धरतो. आता इथं देव सुरुवातीला म्हणतात मुद्दाम, आम्ही काय करणार, या वासुकीची तोंडाची बाजू आम्ही पकडणार. पण राक्षसांना वाटतं हे शेपटाची बाजू आपल्याला पकडायला लावून आपला अपमान करतात. राक्षस म्हणतात नाही नाही, हे वासुकी सर्पाची मुखाची बाजू आम्ही राक्षसच पकडणार. आणि मग देवांना तेच हवं असतं, एका बाजूला राक्षस तोंडाच्या बाजूला आणि शेपटाच्या बाजूला देव. आणि समुद्र मंथनासाठी ते घुसळण्याची प्रक्रिया सुरू होते. परंतु याचा त्या वासुकी सापाला खूप त्रास होतो आणि त्या वासुकी सापाच्या तोंडातून विष बाहेर येतं. कालकूट नावाचे विष आहे आणि या विषाचा दाह राक्षसांना होतो. थोड्या वेळाने हा देवांना सुद्धा व्हायला लागतो. पृथ्वीवर याचा सगळ्यांनाच त्रास व्हायला लागतो. आणि मग सगळेजण शंकराचा धावा करतात. शंकर येतो आणि सांगतात काही अशी अशी परिस्थिती झाली. शंकर म्हणतो मी काय करतो, हे विष प्राशन करतो. विष प्राशन करतो म्हणजे विष पिऊन घेतो. परंतु शंकर हे विष पित असताना त्याचे काही थेंब पृथ्वीवर पडतात. हा असं म्हणतात का त्यापासून जे साप विंचू हे जे काही विषारी प्राणी आहेत यांची निर्मिती झाली. परंतु शंकर हे जे विष आहे ते आपल्या पोटात जाऊ देत नाही, ते विष आपल्या कंठातच धारण करतो आणि त्याच्यामुळे शंकराचा कंठ निळा होतो. कंठ निळा होतो म्हणून शंकराचं नाव निळकंठ असं पडतं. बाकी आता समुद्र मंथन सुरू होतं. या समुद्र मंथनातून कामधेनू गाय येते. म्हणजे या गायीकडे जी आपण कोणती इच्छा प्रकट केली का ती पूर्ण करते ती गाय. ती गाय म्हणजे कामधेनू गाय. आणि कामधेनू गाय वशिष्ठ ऋषींना दिली जाते. त्यानंतर या समुद्र मंथनातून उच्च श्रवा घोडा, हा जो घोडा उडू शकतो, त्याला पंख आहेत, सफेद रंगाचा हा घोडा समुद्र मंथनातून बाहेर येतो आणि हा घोडा सूर्याला दिला जातो. त्यानंतर ऐरावत हत्ती बाहेर येतो, अनेक सोंडेंचा हत्ती हा, आणि हा हत्ती सुद्धा इंद्राला दिला जातो. पहा राक्षसांची तर काही कुरबुर नाही, कारण राक्षसांचं सगळं लक्ष हे अमृतावर आहे, त्यांना अमृत आहे, बाकीच्या कोणत्या वस्तू कोणी का घेऊन जाईना.
त्यानंतर या समुद्र मंथनातून रामबा ही अप्सरा येते. ही रामबा सुद्धा देवांना दिली जाते. त्यानंतर कल्पवृक्ष, कल्पवृक्ष म्हणजे ह्या वृक्षाकडे जर आपण जे काही मागू, आपली जे काही इच्छा प्रकट करू, त्या सगळ्या इच्छा हा वृक्ष पूर्ण करतो, म्हणून त्याला कल्पवृक्ष म्हणतात. देव काय करतात, त्या वृक्षाची स्वर्गात स्थापना करतात. त्यानंतर यातून शारंग धनुष्य, शारंग धनुष्य विष्णूला दिलं जातं. कौस्तुभमणी, हा एक अमूल्य रत्न आहे आणि हे कौस्तुभमणी सुद्धा विष्णूला दिला जातो. त्यानंतर समुद्रातून चंद्र येतो आणि चंद्र शंकर काय करतो, आपल्या माथ्यावर धारण करतो. त्यानंतर समुद्रातून वारुणी, हा वारुणी ही काय आहे, मद्य हे, आणि हे बाकी राक्षस काय करतात, त्यांना मागून घेतात आणि वारुणी मद्य राक्षसांना दिलं जातं. त्यानंतर समुद्र मंथनातून लक्ष्मी प्रकट होते हातात वरमाला घेऊन, आणि लक्ष्मी बाहेर आल्यानंतर हा विष्णूच्या गळ्यात ती वरमाला घालते आणि विष्णूचा आपला पती म्हणून स्वीकार करते. यानंतर समुद्रातून शंख बाहेर येतो, पांचजन्य शंख. हा पहा, युद्धप्रसंगी ज्यावेळेस युद्धाची सुरुवात होती त्यावेळेस हा शंख वाजवून हा युद्धाला सुरुवात होत असती, तर हा पांचजन्य शंख विष्णूला दिला जातो. त्यानंतर पारिजातक, या पारिजातकाचं सुद्धा झाड येतं आणि हे सुद्धा देव काय करतात, स्वर्गात घेऊन जातात. शेवटी या समुद्र मंथनातून धन्वंतरी, धन्वंतरी म्हणजे आयुर्वेदाची देवता, आरोग्याची देवता ही प्रकट होते आणि या धन्वंतरीच्या हातात अमृत कलश असतो. अमृत कलश पाहिल्यानंतर सगळे देव आणि राक्षस खुश होतात, परंतु राक्षस काय करतात, तो अमृत कलश पळून नेतात आणि तिकडे राक्षसांमध्येच भांडणं सुरू होतात. ह्या अमृत कलशामधले काही थेंब पृथ्वीवर पडतात, त्यापासून नाशिक, उज्जैन, हरिद्वार, प्रयाग ही पवित्र तीर्थक्षेत्रांची निर्मिती होती. परंतु हे अमृत राक्षसांच्या हाती गेल्यामुळं देव चिंतित होतात. हा मग विष्णू काय करतो, मोहिनीचं रूप, अत्यंत सुंदर स्त्रीचं रूप धारण करतो आणि राक्षसांमध्ये जातो. मोहिनी सांगते, तुमची जर तयारी असेल तर मी अमृत काय करेन, तुम्हा सगळ्यांमध्ये सामान वाटेल. आणि मग राक्षस काय करतात, तो अमृत कलश ह्या मोहिनीच्या म्हणजेच विष्णूच्या हातात देतात. तर मोहिनी सगळ्या इथं मंडप घालते, दोन जागा केल्या जातात, एक उच्च स्थानाची आणि एक खाली. राक्षसांना मुद्दाम उच्च स्थानी बसवते रांगा करून आणि खाली देवांना देवांच्या रांगा करते आणि अमृत बाकी देवांपासूनच वाढायला सुरुवात करते. काही वेळाने त्या राक्षसांमध्ये एक राक्षस असतो राहू, त्याच्या लक्षात येतं का काहीतरी गडबड आहे, ही मोहिनी वाटत नाही, हे काही बहुतेक विष्णू आहे. आणि मग तो काय करतो, तो राहू देवांच्या रांगेत चंद्र आणि सूर्याच्या मध्ये जाऊन बसतो. मोहिनी अमृत वाटते आणि ती काय करते, राहूला सुद्धा अमृत वाटते. राहूला अमृत वाटल्या वाटल्या राहू पटकन ते पिऊन घेतो. तेवढ्या ते चंद्र सूर्याच्या लक्षात येतात, हा का हा राहू आहे. आणि ते तात्काळ काय करतात, नजरेनं मोहिनीला खुणावतात का अशी गडबड झालेली आहे. मोहिनी लगेच दर्शन चक्रानं त्या राहूचा शिरच्छेद करतं आणि त्याचे दोन भाग होतात, शिर आणि धड, आणि त्या आकाशात उडून जातं. परंतु त्या अमृताने आपलं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्या राहूचा, ते राहू आणि केतू असे ते दोन भाग झाले, त्याचा काही मृत्यू होत नाही. परंतु राहू वर जाताना सगळ्या राक्षसांना सावध करतो का ही मोहिनी नाही, ही विष्णू आहे आणि त्यांनी सगळं आपल्याशी हे कपट केलेलं आहे. त्यानंतर राक्षस आणि देवांमध्ये घनघोर युद्ध होतं, परंतु देवाने अमृत प्राशन केलेले त्यामुळं युद्धात देवांचा विजय होतो. अशी समुद्रमंथनाची कथा आज आपण येथे पाहिली.
कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. बालमित्रांना सहज समजतील अशा भारतीय संस्कृतीचा प्राचीन वारसा सांगणाऱ्या अधिकाधिक कथा ऐकण्यासाठी आमच्या मैत्र जिवांचे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.